नमस्ते बालमित्रांनो, इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास. पाठाचे नाव आहे अबब किती प्रकारचे हे प्राणी. या पाठामध्ये आपण आपल्या सभोवताली असणाऱ्या विविध प्राण्यांविषयीची माहिती पाहणार आहोत. त्या प्राण्यांचे आपण वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलेले आहे. पहिला प्रकार आहे आमचा संचार कुठे असतो. गरुड हा पक्षी आकाशात उंच उडतो, तर गाय जमिनीवर चालते. मासे हे पाण्यात पोहतात. आमचे रंग निरनिराळे. काही प्राण्यांचे, पक्ष्यांचे रंग हे वेगवेगळे असतात. बगळा हा पांढरा असतो, तर कावळा हा काळा असतो. म्हैस ही काळी असते, तर मोर हा पक्षी सुंदर रंगीबेरंगी रंगाचा असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. काही प्राणी आकाराने लहान असतात, तर काही प्राणी आकाराने मोठे असतात. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा हे मध्यम असतात. उंदीर आणि खार त्यांच्यापेक्षा लहान असतात. गांडूळ आणि झुरळ हे तर ह्या प्राण्यांपेक्षाही लहान असतात. आणि चिलटे आणि मुंग्या तर अगदीच इटुकल्या म्हणजे खूपच छोट्या असतात. आमची हालचाल वेगवेगळी. व प्रत्येक प्राण्याची हालचाल ही वेगवेगळी असते. खार आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. त्यामुळे ती झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. आणि हत्ती हत्ती हा खूप मोठा असतो. हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे टुनटुन उड्या मारत जाणे बेडकाला सहज जमते. या प्राण्यांपैकी आपल्याला काही प्राणी खूप उपयोगी असतात, त्यामुळे ते प्राणी आपण प्रेमाने पाळतो. त्याच्यातील कुत्रा हा प्राणी आपल्या घराची राखण करतो, म्हणून कुत्र्याला काही जण पाळतात, तर काही लोक आवडीने मांजरही पाळतात. मांजर उंदरांना खाते. गाई, म्हशी, शेळ्या हे प्राणी आपल्याला दूध देतात, म्हणून आपण हे प्राणी पाळतो. तर काही जण कोंबड्या पाळतात. कोंबड्यांपासून आपल्याला मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ मिळतात. बैल हा शेतीच्या कामात मदत करतो शेतकऱ्यांना, आणि गाडीला जर जुंपले तर बैल ओझेही वाहतात. तसेच काही जण ओझे वाहण्यासाठी घोडे किंवा घोडे गाढवसुद्धा पाळतात. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांची स्वच्छता राखतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो, त्यांना घरी डॉक्टर बोलवतो, डॉक्टरांना दाखवतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात, आपण देखील त्यांच्यावर माया करतो. आम्ही घरघुशे. काही प्राणी मात्र नको असले तरी घरात घुसतात. आपल्याला ते प्राणी आवडत नाहीत, कारण ते आपल्याला त्रास देतात. उंदीर आणि घुशी साठवणीतले धान्य फस्त करतात, शिवाय घरातील वस्तू कुरतडतात, ते निराळेच. घरात ढेकूण होतात. हे ढेकूणसुद्धा खूप त्रासदायक असतात हां. आपले ते रक्त शोषतात आणि त्यामुळे मग आपल्याला त्रास होतो. कोळ्यांमुळे सुद्धा आपलं घर घाण होतं, ते घरामध्ये जळमटे करतात.
तसेच डास, माशा, चिलटे, झुरळे यांचासुद्धा आपल्याला त्रास होतो. असे असले तरी हे त्रासदायक प्राणीसुद्धा निसर्गात महत्त्वाचे असतात. भोवतालच्या प्राण्यांचे गट किती प्रकारे करता येतात हे आत्ता आपण पाहिले, पण हे झाले वरवरच्या निरीक्षणातून पाडलेले गट. वैज्ञानिक ज्यावेळी प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळी ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतात. कसा ते पाहूया. आमची पिल्ले दूध देतात. गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्राण्यांची पिल्ले आईचे दूध दूध पिऊन मोठी होतात. या प्राण्यांना चार पाय असतात, त्यांच्या अंगावर केस असतात, तसेच त्यांना बाह्यकर्ण असतात. या सर्व प्राण्यांची पिल्लं आईचं दूध पितात. दुसरा गट आहे आम्ही उडतो. पक्ष्यांना दोनच पाय असतात. उडण्यासाठी त्यांना दोन पंख असतात. तसेच पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात, त्यामुळे त्यांना उडता येते. वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. गरुड आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकतो. उडाला की बराच काळ आकाशात फिरत राहतो. याच्या उलट कोंबडा हा पक्षी थोडासाच उंच उडतो आणि खालीही लगेच येतो, त्याला जास्त उंच उडता येत नाही. आता तिसरा प्रकार आहे आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यामध्ये राहतात. माशांना पर असतात. पर असल्यामुळेच त्यांना पाण्यात हालचाल करता येते. माशांच्या अंगावर खवले असतात. माशाला डोळ्यांच्या मागे कल्ले असतात. श्वास घेण्यासाठी माशांना याच कल्ल्यांचा उपयोग होतो, त्यामुळे त्यांना पाण्यात जरी असले तरी श्वास घेता येतो. चौथा प्रकार आहे आम्ही सरपटतो. सरडे, पाली, साप हे सरपटणारे प्राणी आहेत. तुम्ही हे पाहिले असतील. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. सरडे आणि पाली यांना चार पाय असतात. ते खूपच आखूड असतात. आणि मित्रांनो, सापाला पाहिलं ना तर सापाला तर पायच नसतात, तो सरपटत चालतो. आता पुढचा प्रकार आहे कीटक. फुलपाखरांनाही पंख असतात, पण आपण फुलपाखरांना पक्षी म्हणत नाही, ते कीटक आहेत. फुलपाखरे पक्ष्यांपेक्षा आकाराने लहान असतात. शिवाय त्यांना सहा पाय असतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात, म्हणून फुलपाखरे कीटक आहेत. फुलपाखरांप्रमाणेच डास, माशा, झुरळे हे सुद्धा कीटक आहेत, कारण यांना सुद्धा सहा पाय आहेत. तुम्हाला माहीत आहे का, वटवाघळांना पंख असतात, पण त्यांच्या अंगावर पिसे नसतात. त्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन वाढतात. ते कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा यांच्याप्रमाणे पक्षी नाहीत. त्यांचा समावेश गाय, वाघ, हरिण आणि उंदीर यांच्या गटात होतो. म्हणजेच वटवाघूळ हा पक्षी नाही तर कोण आहे? प्राणी आहे. तरी पण त्याला काय आहे? पंख आहेत.
अशा प्रकारे आपण प्राण्यांची माहिती पा पाहिली, प्राण्यांचे गट पाहिले. प्राण्यांचे रंग, रूप, आकार यामध्ये खूप वेगवेगळेपणा असतो. त्यांची हालचाल, राहण्याची जागा यातसुद्धा वेगवेगळेपणा असतो. प्राण्यांमधील या वेगळे वेगळेपणालाच प्राण्यांमधील विविधता म्हणतात. समुद्रात राहणाऱ्या प्राण्यांची संख्याही फार मोठी आहे, त्यांच्यातही विविधता आहे. अशा सर्व प्राण्यांची माहिती अत्यंत मनोरंजक आहे. अजून थोडे मोठे झालात की तुम्ही ती माहिती जरूर मिळवा. धन्यवाद.